वर्ष पद्धतीप्रमाणे दरवर्षी राज्य सरकार प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणपतींना राज्यात बंदी असल्याचं जाहीर करते. मात्र गणेश विसर्जनानंतर राज्य सरकारचा हा दावा फोल असल्याचं वारंवार सिद्ध होत आहे. त्यामुळे राज्यात गणेश मूर्त्या दाखल होताना मूर्त्यांची तपासणी करण्यासाठी प्रशासनाकडे कोणतीही यंत्रणा नसल्याचं स्पष्ट होतंय. राज्यातील गणेश मूर्तिकारांनी देखील राज्यात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणपती दाखल झाल्याचा संशय व्यक्त केलाय.
सरकाराचें अभिनंदन करता की तेंच्यांनी हो डिसिजन घेतला पळय पी ओ पी बंदी, हे बरो डिसिजन आसा. आनी हांव इतलेंच सांगूंक शकता सोदता की जे प्लास्टर पी ओ पीचे ते शाडूचे म्हणटा, पूण ते शाडूचे जायना. कित्याक आमकां खबर आहा जे हांव आतां चाळीस वर्सां ह्या बिजनसान आहा, हांव स्वता तयार करूं शकता की शाडू माती कसली आसता आनी पी ओ पी कसली आसता. ह्या लोकांक आतां फटींगपणां करता जे बाजारान हे गणपती घेवन येता जावं आनी खंयसून घेवन येता, हे लोकां कडेन फटींगपणां करता की ते शाडूचे म्हणून. पूण शाडूचे गणपती तसले नासता, शाडू माती ही वेगळीच आसता. हे आतां तयार करता कशी, आमी पयलीं सिमिटान जे काव घाली ती काव भितर घालता आनी ते पी ओ पीन घालून ते मुर्त्यो तयार करता. पण हांव इतलेंच म्हणटा की तशें करचे पेक्षा तुमी शाडूचें कित्याक करिना, शाडूचें करा आनी तुमचें हें करा. हांव आनी एक सांगता की तो गणपती जवळ जवळ स सात म्हयने तरी विरगळना आनी ते सांगता की आठ दिसांनी विरगळटा, पंदरा दिसांनी विरगळटा. पूण हांव चॅलेंज मारूंक सोदता की तो गणपती स सात म्हयने जावं आठ म्हयने तो कसोच विरगळना. हांव तुमकां प्रूव करून दाखोवंक शकता तो गणपती विरगळटा काय ना तो, इतलेंच.
म्हणजे निसर्गाक सामको वायट आसा सर.
हो, हें हानिकारक आहा.
ते सरकारान बंद
सामकें म्हणजे सामकें हानिकारक आहा. हांव कितें म्हणटा, जे आतां बॉर्डरीचेर तुमी आतां गाडयो आडयता म्हणा, पूण त्यो गाडयो भितर कश्यो येयल्यो हे डिसिजन तुमी घेतल्यात, कशें घेतल्यात, इतलेंच जाय आमकां.
म्हणजे भायरसून येता म्हणटा?
हय, भायरसून येता, आजून पासून गाडयो भायरसून येता, गोंया भायरसून येता.
गोंया भायरसून येता. कितें आहा तुमची सरकारा कडेन मागणी?
आमकां इतलेच मागणी आहा की त्यो गाडयो तुमी आतां बंद करता म्हटले गेटी, त्यो गाडयो बंद करपाच्यो आनी हे पी ओ पीचेर जी बंदी हाडल्या ती सारकीच बंदी हाडपाची.
म्हाका खूब सांगून बरें दिसता की आमचो वाडो हो फेमस आसा माती कलाकारांक आनी लोक स्पेशल येता हांगा पळोवपाक गणपती माती ते कशें करतात ते, एक हांव तेंचे खूब उमेद दिसता. तशेंच ह्या वर्सा आमकां पंदरा वर्सां नंतर आमकां अनुदान दोनशे रुपया वाडोवन दिल्लेलें आसा गव्हर्मेंटान. हांव गव्हर्मेंटाचे खूब आभार व्यक्त करता आनी आमकां एक यंत्रण दिल्लें आसा माती मोडपाचें. हांव आमच्या प्रिय आमदार प्रेमेन शेट हेचे आभार व्यक्त करता. तशेंच प्रवीण आर्लेकर पेडणेचे चेअरमॅन तेंच्यांनी आमकां उपलब्ध करून हे तिगांच्या आनी गोंयचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हेंच्या तिगांचें हांव अभिनंदन करता की आमचे हे आमकां खूब गरजेचें आसलें. तें माती मेळूंक खूब आमकां त्रास जाताले, तेंच्यांनी आमचो हो खूब फायदो करून दिल्लो आसा. हांव तेंचें खूब अभिनंदन करता.
हांव प्रज्योत उमेश कुंकळकार, एक मुर्तीकार. सगळ्यान पयलीं हांव आमच्या सरकाराचे हांव खूब आभार मानता की तेंच्यांनी पी ओ पी बद्दल बरें डिसिजन घेतलां की पी ओ पी बंद करपाचें. हांव तेंचे मना पासून आभार मानता. आनी सगळ्यान मेन म्हटल्यार आतां तुमकां खबर आहा, गोंयान तशेंच मार्केटान बी आनी गांवा गांवांनी सुद्दां पी ओ पी खूब येयला, लोकांनी येयला आनी लोकांनी हाडला सुद्दां विकपाक. आतां मेन म्हटल्यार तुमकां सांगूंक सोदता की ते आतां विकता तेन्ना ते कशें सांगता की ते गणपती सगळे साडू मातयेचे म्हणून सगळे लोकांक लोकांकूय सांगता, परत चॅकींग कोण करपा येता तांकां बी सांगता की ते साडू मातयेचे गणपती म्हणून. पूण ते साडू मातयेचे गणपती नासता, ते सदांच म्हणजे गणपती ते पी ओ पीचे. पूण तुमकां सांगता तेन्ना कशें सांगतले आनी कोण चॅकींग करता तेन्ना की ते हेजे साडू मातयेचे म्हणून, पूण ते पी ओ पीचे आसा. तुवें मातशें वळखपाक तुवें मातशें लक्ष दिवपाचें, ते गणपती खंय वळखपाचें हें तें.